श्रीराम मंदिराचे शिल्पकार नरेंद्र मोदी. राजकीय इच्छाशक्ती अपरंपार, केले भारतीयांचे स्वप्न साकार. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण श्रीराम मंदिराचे शिल्पकार ही एक अत्यंत विशेष मालिका चालवत आहोत. येत्या जानेवारी महिन्यात अयोध्या येथील श्रीराम मंदिर भक्तांसाठी खुले होत आहे. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर ही ऐतिहासिक घटना घडणार आहे. या मंदिरासाठी अनेकांनी वर्षानुवर्ष मोठा निकराचा लढा दिला आहे. त्यापैकी काही व्यक्तिमत्वांच्या पत्रिकांचं आपण विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पत्रिकेचं शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणार आहोत. मंदिराच्या निर्माण कार्यात त्यांची भूमिका अत्यंत मोठी व महत्त्वाची राहिली आहे. त्यामुळे आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती व आमचा हा उपक्रम आपल्याला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पाठवू शकता. तसंच ही माहिती शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे शेकडो वर्षाच्या मोठ्या संघर्षानंतर ही ऐतिहासिक घटना होत आहे. इतक्या वर्षामध्ये अनेक व्यक्तिमत्वांनी या संघर्षात आपलं योगदान दिलं आहे. त्या सर्वांच्या कुंडलीचं विश्लेषण करणं आम्हाला शक्य नाही, तरीही तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नाव सूचित करू शकता की पुढच्या भागात आम्ही अजून कुणाच्या कुंडलीचं विश्लेषण करायला हवं. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीविषयी वेगळी अशी माहिती सांगण्याची मला तरी काही आवश्यकता वाटत नाही, कारण भारतासह संपूर्ण जगाला त्यांचं नाव माहिती आहे. त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं नेतृत्व, कौशल्य सर्वांना माहिती आहे. आपल्या विशेष कार्यशैलीने त्यांनी सर्वांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलेलं आहे. विशेषतः कोरोनाच्या काळात तर इतर देशांना सहकार्य करून भारतीयांच्या दातृत्वाचा, मोठ्या मनाचा परिचय त्यांनी संपूर्ण जगाला करून दिला होता. एका सामान्य स्वयंसेवकापासून तर गुजरात राजा राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि त्यानंतर थेट देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांची कारकीर्द आश्चर्यचकित करणारी आहे. राजकारणाविषयी नकारात्मक व उदासीनतेची भूमिका असणाऱ्या सामान्य नागरिकांच्या मनात आशेचं बीज रुजवण्यात ते यशस्वी ठरले आहे.
अशा मोदीजींचं अयोध्या नगरीतील श्रीराम मंदिराच्या निर्माण कार्यात देखील खूप मोलाचं योगदान राहिलेलं आहे. राजकीय इच्छाशक्ती असेल तर कोणतंही अशक्य कार्य शक्य होऊ शकतं हे त्यांनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आज आपण त्यांच्या पत्रिकेचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करणार आहोत. खरं सांगायचं तर अयोध्या येथील मंदिराचा संघर्ष हा मागील शेकडो वर्षांचा आहे. हा संघर्ष लहान नव्हता, मात्र मागील काळात त्या दृष्टीने अत्यंत योग्य परिस्थिती निर्माण झाली. कोणत्याही परिस्थितीत न्यायालयीन लढाई जिंकणं, न्यायाने जिंकणं आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संयम बाळगणं, या सर्व गोष्टी करत प्रत्येकाच्या मनातील भावनांना जपत आणि ठाम पावलं उचलत आज श्रीराम मंदिर निर्माण झालेलं आहे. यात सगळ्यात मोठी भूमिका ही भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची राहिलेली आहे. अयोध्या नगरीमध्ये श्रीराम मंदिराचं निर्माण होणं, रामलल्लाचं मंदिर निर्माण होणं हे जसं सामान्यांचं स्वप्न होतं तसंच ते मोदीजींचं देखील सगळ्यात मोठं स्वप्न होतं. म्हणजे तीस वर्षापूर्वी जेव्हा ते अयोध्या नगरीत गेले होते आणि तेथील मंदिराची त्यांनी जी स्थिती पाहिली होती तेव्हाच त्यांनी प्रण केला होता की ते पुन्हा शिलान्यास करायला किंवा मंदिर बांधून झाल्यानंतरच येतील. त्यानुसार पाच ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये ते जवळपास एकोणतीस वर्षांनी अयोध्या नगरीमध्ये गेले. म्हणजे प्रचंड संयम बाळगत परंतु स्वतःचं ध्येय न विसरता शांतपणे त्यांनी हे अलौकिक कार्य करून दाखवलं. मोदीजींच्या पत्रिकेचं आपण याआधी देखील विश्लेषण केलेलं आहे. त्यांची पत्रिका ही वृश्चिक राशीच्या आहे. वृश्चिक राशीचे लोक हे बोलून दाखवत नाही तर करून दाखवतात. ते त्यांच्या आयुष्याचं सूत्र असतं. त्यानुसार मोदीजींनी हे कार्य करून दाखवलं आहे. श्रीराम मंदिर उभं राहिलं आणि त्यातून अयोध्येचा देखील विकास झाला. अयोध्येची प्रचंड प्रगती यातून घडून येताना दिसत आहे. म्हणजे यापूर्वी जेव्हा आपण परदेशात जायचो, तेथील भव्य मंदिरं पाहायचो, तेव्हा त्यांचे गुणगान गात आपला प्रचंड पैसा खर्च करायचो. अर्थात परदेश गमनावर भारतीयांचा खूप मोठा पैसा खर्च होत होता. भारतात खूप काही असताना त्या तुलनेत भारतात येणाऱ्या परदेशी प्रवासांचा किंवा पर्यटकांचा ओघ मात्र मर्यादित होता. हा ओघ वाढवण्यासाठी देखील राम मंदिर प्रचंड सहकार्य करणार आहे. मंदिरामुळे अयोध्या नगरीचं भाग्य बदललं आणि आपल्या देशाचं नाव देखील उज्ज्वल झालं. जागतिक पातळीवर देशाची प्रतिष्ठा वाढली. हे सर्व अयोध्या नगरीच्या श्रीराम मंदिरातून घडलं आहे आणि यापुढे देखील खूप मोठ्या प्रमाणात घडणार आहे.
आता हे सर्व एका दिवसात घडलं का? तर नाही. त्याच्या मागे मोठा प्रचंड संघर्ष राहिलेला आहे. त्या संघर्षाला श्रीराम प्रभू ज्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत शांततेची भूमिका घेत होते, कोणत्याही प्रश्नाला शांतपणे उत्तरं देत होते, त्याप्रमाणे मोदीजी व इतर सर्वांकडून देखील शांतीची भूमिका घेण्यात आली. ते आपला लढा शांतपणे लढले आणि प्रत्येक वेळी योग्य पद्धतीने पावलं उचलत कार्य करीत राहिले. म्हणजे एक सामूहिक टीकेचा विषय झाला होता. राम लल्ला आएंगे, तारीख नहीं बताएंगे. तेव्हा मोदीजी काहीच बोलले नाहीत किंवा त्यांनी कुठलीच तारीखही दिली नाही. आपल्या मनात जे काम होतं ते त्यांनी शांततेने सातत्याने सुरू ठेवलं. ते काम आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. टीका करणाऱ्यांना त्यांनी शांतपणे टीका करू दिली. आज जर आपण अयोध्येत गेलो तर अयोध्येचं स्वरूप बदलून गेलेलं आहे. त्या शहराचा प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. शहराचा जेव्हा विकास होतो तेव्हा साहजिकच तेथील नागरिकांचा देखील विकास होत असतो. त्यांना उत्पन्नाचे अनेक साधनं प्राप्त होतात, नवीन रोजगार निर्माण होतात. याच माध्यमातून राज्याचा व पर्यायाने देशाचा देखील विकास होत असतो. मुळात श्रीराम मंदिर ही एक ऐतिहासिक घटना आहे. संपूर्ण भारतासाठी, भारतीयांसाठी ती मोठ्या गौरवाची, अभिमानाची बाब आहे. म्हणून या गोष्टींना अत्यंत महत्त्व आहे. जागतिक पातळीवर भारताचं नाव किंवा जागतिक पातळीवर धार्मिक पर्यटन क्षेत्र म्हणून भारताचं नाव वाढणं हा यातील एक मोठा आर्थिक भाग देखील आहे. अर्थातच या सर्व गोष्टी मोदीजींना माहीत आहेत, म्हणूनच इतक्या मोठ्या कार्यात ते आपलं योगदान देऊ शकले. त्यासाठी त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला. त्यामुळे याआधी अनेक वेळा आपण मोदीजींची पत्रिका पाहिलेली असताना आज पुन्हा एकदा श्रीराम मंदिराचे शिल्पकार म्हणून त्यांची पत्रिका मला बघावीशी वाटली. आज त्यांची पत्रिका पाहत असताना एक बाब मी प्रामुख्याने पाहिली की जसं सामान्य माणसाचं स्वप्न असतं आणि त्यानुसार स्वप्नपूर्ती घडली की आपण विचार करायला लागतो, म्हणजे असे कोणते ग्रह होते की ज्यामुळे बघितलेलं स्वप्न आता पूर्णत्वास आलं. तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची स्वप्नपूर्ती होत आहे. या घटनेचा अभ्यास आपण त्यांच्या पत्रिकेनुसार करूया. तर वृश्चिक लग्न व वृश्चिक राशीची पत्रिका आहे. लग्नेश मंगळ, पंचमेश गुरुदेव आणि भाग्येश चंद्र म्हणजे या पत्रिकेतील सर्वात प्रबळ ग्रह जर कोणते असतील तर ते चंद्र, मंगळ आणि गुरु हे तीन ग्रह आहेत.
मोदीजींच्या पत्रिकेचा आपण याआधी अभ्यास केलेला आहे. अर्थात पुष्कर नवमांश, अनेक राजयोग, केंद्र त्रिकोण राजयोग अशा अनेक शुभयोगांनी ही पत्रिका परिपूर्ण आहे. त्यामुळे आता पुन्हा तो विषय मी घेत नाही, कारण आजचा आपला अभ्यासाचा विषय वेगळा आहे. परंतु आता जेव्हा आपण ही तारीख बघतो तर सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे पत्रिकेतील सर्वात शुभ स्थानं म्हणून आपण तीनही त्रिकोण स्थानं पाहतो. त्या दिवशी त्यांना लग्नेशाच्या महादशेत पंचमेशाची अंतर्दशा आणि भाग्येशाची विदेशा सुरू आहे. म्हणजे लग्नेश मंगळ, पंचमेश गुरु आणि भाग्येश चंद्र हे तीनही ग्रह संपूर्ण सक्रिय झालेले असतील. यासारखी शुभ स्थिती दुसरी कुठलीही नसते की तीनही त्रिकोणाच्या स्वामींची महादशा, अंतर्दशा आणि प्रत्यंतरदशा सुरू आहे. मात्र कालावधी पाहत असताना महादशा ही महत्त्वाची ठरते, कारण ती वैयक्तिक त्या व्यक्तीची असते, त्यामुळे निश्चितच तिचं महत्त्व जास्त आहे. तरीसुद्धा आपण गोचरसुद्धा पाहत असतो. त्यानुसार बावीस जानेवारी दोन हजार चोवीसचं गोचर पाहिला असता मंगळ गुरु नवपंचम योग झालेला आहे. त्याला आपण अत्यंत सकारात्मक योग म्हणू शकतो. यानंतर मोदीजींच्या गोचर पत्रिकेत शनिदेवांद्वारे शशराजयोग देखील निर्माण झालेला आहे, जो पंचमहापुरुष योगांपैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. यानंतर मंगळ शनी लाभयोग, शनी गुरु लाभयोग, गुरुचंद्र लाभयोग अशी एकंदरीत त्या दिवसाची ग्रहस्थिती असली तरी काही ग्रहस्थिती त्यांच्यासाठी थोडा अतिरिक्त संघर्ष दर्शवित आहे. म्हणजे त्या दिवसाला थोडी परस्पर विरुद्ध ग्रहस्थिती देखील निर्माण होत आहे. अर्थात ती परिस्थिती गोचरने दिस दिसते. महादशा त्यांना शंभर टक्के सहकार्य करीत आहे. अंतर्दशा प्रत्यंतरदशा देखील सहकार्य करत आहे. मात्र गोचरमधील काही ग्रह अतिरिक्त संघर्ष, वातावरणात तर तणाव निर्माण होणं यासारखे प्रश्न निर्माण करताना दिसत आहे. खरं तर ही अत्यंत सकारात्मक बाब आहे. नरेंद्र मोदीजींचं कर्तृत्व अत्यंत मोठं आहे. ते भारताचे पंतप्रधान आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांच्यावर जबाबदारी देखील मोठी आहे. त्यामुळे ही देशाच्या अभिमानाची बाब आहे. देशाच्या विकाच्या विकासाच्या दृष्टीने देखील महत्त्वाची बाब आहे. अयोध्या नगरीतील श्रीराम मंदिर हे मोदीजींचं स्वप्न तर होतंच, त्यासोबत प्रत्येक भारतीयाचं ते स्वप्न होतं. अनेकांनी आपापली भूमिका निभवत ते कार्य पूर्णत्वास नेलं.
असं म्हणतात की राम सेतू बनत असताना सर्वांनी आपापली भूमिका घेतली होती. सेनेतील मोठ्यात मोठ्या व्यक्तीपासून तर लहानात लहान सैनिकाने आपली भूमिका घेतली होती. त्याहीपेक्षा खारुताईची भूमिका ही अत्यंत मोठी व महत्त्वाची होती. श्रीराम मंदिर बनत असताना हजोर हजारोच्या संख्येने कारसेवक आलेत. गरीब श्रीमंत सर्वजण आलेत. सर्वांनी या ऐतिहासिक कार्यामध्ये आपापलं योगदान दिलं. महत्त्वाची बाब म्हणजे श्रीराम मंदिरासाठी फंडिंग हा जेव्हा विषय आला तेव्हा प्रत्येक भारतीयाने आपापल्या पद्धतीने त्यात योगदान दिलेलं आहे. म्हणजे मंदिरासाठी ज्या पैशांची आवश्यकता होती त्यापेक्षा तीनपट पैसे आजच तिथे जमा झालेले आहे असं सांगितलं जातं. ते पैसे केवळ मंदिरासाठी नव्हे तर अयोध्या नगरीच्या विकासासाठी देखील वापरले जात आहेत. प्रभू श्रीरामांजवळ त्यावेळी हनुमानांसारखे निष्ठावंत सेवक होते. आज मंदिराचं कार्य होत असताना त्याच तोडीची भूमिका कदाचित नरेंद्र मोदीजींची राहिली आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. थोडक्यात मंदिराच्या माध्यमातून मोदीजींसह प्रत्येक भारतीयाचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि ही खूप मोठी अभिमानाची बाब म्हणता येईल. अशा प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याविषयी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. आता आपण थांबूया. पुढील भागात आपण अजून एका महान व्यक्तिमत्वाच्या पत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. आमचा हा उपक्रम व ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. तिला शेअर देखील अवश्य करा, जेणेकरून ही शास्त्रीय माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे शेकडो वर्षाच्या मोठ्या संघर्षानंतर ही ऐतिहासिक घटना होत आहे. इतक्या वर्षामध्ये अनेक व्यक्तिमत्वांनी या संघर्षात आपापलं योगदान दिलेलं आहे. त्या सर्वांच्या कुंडलीचं विश्लेषण करणं आम्हाला शक्य नाही, तरीही तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नावं सूचित करू शकता की पुढच्या भागात आम्ही अजून कुणाच्या कुंडलीचं विश्लेषण करायला हवं. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.